गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता वाजले आहेत सकाळचे 6 आणि मी इथे माझ्या मुलीच्या टिफिन बॉक्सची तयारी करत आहे. तर मी आज तिला टिफिनसाठी बनवणार आहे Stuff पनीर पराठा. तर या ठिकाणी मी कणिक मळून घेतलेली आहे आणि पनीरसुद्धा किसून घेतलेलं आहे. रोज रोज मुलांना टिफिन बॉक्ससाठी काय द्यावे हा प्रश्नच असतो, कारण टिफिन बॉक्सला असा पदार्थ पाहिजे मुलांना की तो त्यांच्याकडून खाल्ला पण जाईल आणि पोट पण भरेल. तर सर्वप्रथम मी या किसलेल्या पनीरवर मध्ये तिखट ॲड करून घेत आहे, थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर पराठा चटपटीत होण्यासाठी त्या ठिकाणी मी मॅगी मसाला टाकलेला आहे, कारण मॅगी मसाल्याने थोडी टेस्ट येते. त्यामध्ये मी मॅगी मसाला ॲड करून घेत आहे आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेत आहे. हे सगळं मिश्रण एकत्र करून एक आपल्याला स्टफिंगचा मिश्रण बनवलेलं आहे आपण हे. तर बघा, हे अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता कणकेचा आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे आणि ते थोडासा तो लाटून घ्यायचा आहे किंवा तुम्ही हाताने पण त्याची पाती बनवून घेऊ शकता. मी इथे लाटून घेत आहे. तुम्हाला जर जाड पराठा पाहिजे असेल तर तुम्ही जाड म्हणजे मोठा गोळा घ्या आणि स्टफिंगसुद्धा जास्त टाका. मला या ठिकाणी मी तिच्या टिफिनसाठी पराठा बनवत असल्याने मी छोटे छोटेच 2 पराठे तिच्यासाठी बनवणार आहे. तर बघा, पराठाचं मिश्रण टाकलेलं आहे आणि आता जी वरची बाजू आहे ती लाटतानासुद्धा वरच्याच बाजूने लाटायची आहे. बघा, आपला पराठा लाटून झाला आहे आणि तव्यावर टाकतानासुद्धा वरची बाजू ही वरच्याच बाजूने ठेवायची आहे. तर आता थोडंसं तेल टाकलेलं आहे तव्यावर आणि पराठा टाकलेला आहे. पराठा हा दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायचा आहे. तर बघा, आपला पराठा आता एका बाजूने छान भाजून झालेला आहे. त्याला आपण पलटी करूया. दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा किंवा बटरचा वापर करू शकता, परंतु माझ्या मुलीला इथे तूप किंवा बटर आवडत नाही, त्याच्यामुळे मी तेलाचाच वापर करते. बघा, आपला पराठा छान फुगलेला आहे. अशा प्रकारे मी बाकीचे पराठेसुद्धा लाटून घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये मला सांगा आणि तुम्हीसुद्धा ट्राय करा.
तर बघा, आपले पराठे आता छान तयार झालेले आहे. इथे मी तिला कट करून पराठा देत आहे. एकदम असे कुरकुरीत पराठे तयार झालेले आहेत आपले. तर मी आता तिचा टिफिन बॉक्स इथे भरत आहे आणि तिला या पराठ्यासोबत खायला टोमॅटो केचप दिलेला आहे. तर मित्रांनो, रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.